श्री रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाने पत्रकार परिषद घेत यावर्षीचे सोन्नलगी पुरस्कार जाहीर केले.
श्री रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ व क्रीडा संस्था यांच्या वतीनं देण्यात येणारा सोन्नलगी पुरस्कार सोलापूरचे उद्योगपती प्रेमरतन दमाणी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त राजेंद्र माने, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, संचारचे ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांना जाहीर करण्यात आला आहे. ही माहिती संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हा कार्यक्रम जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आणि सोलापूरचे सुपुत्र आणि देशाचे केंद्रीय माजी गृहमंत्री श्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे. दिनांक दिनांक बारा बारा रोजी श्री रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक आणि क्रीडा संस्थेच्या वतीनं या हा पुरस्कार देण्यात येणार आहे.